नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. पीक विमा योजना ही योजना म्हटली की शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी असतात. मग त्यामध्ये अग्रिम भरपाई असो, पीक नुकसानीचे पंचनामे असो किंवा नुकसान भरपाई काढण्याची पद्धती असो, या सगळ्यांमध्ये दोष असल्याचं शेतकरी सांगतायत. तसंच जी काही नुकसान भरपाई जाहीर केली जाते ती वेळेत मिळत नाही, त्यासाठी खूप उशीर लावला जातो. अशा अनेक अडचणी शेतकरी आणि शेतकरी नेत्यांच्या असतात आणि तक्रारी सुद्धा असतात. आता याच तक्रारी सोडवण्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी एक समिती नेमत असल्याचं सांगितलं. मग या समितीनं पीक विमा योजनेत नेमक्या कोणत्या सुधारणा करणं अपेक्षित आहे, म्हणजेच पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना आणि शेतकरी नेत्यांना कोणत्या सुधारणा अपेक्षित आहे, हेच आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. आता पीक विमा योजनेचा जर आपण इतिहास पाहिला तर यंदा पहिल्यांदाच ही योजना एवढ्या मोठ्या प्रमाणात गाजली, कारण एकतर यंदा दुष्काळ आहे आणि त्यातच ऑगस्ट महिन्यामध्ये पावसात मोठ्या प्रमाणात खंड पडला आणि पिकाची उत्पादकता कमी येईल असे अंदाज येत होते. आणि या काळात काय होतं तर या काळात अग्रिम भरपाई मिळण्यासाठी एक अधिसूचना काढणं गरजेचं असतं. प्रशासनानं त्या काढल्यासुद्धा, परंतु त्यानंतर जो काही गोंधळ निर्माण झाला तो आपल्या सगळ्यांनी पाहिलेलाच आहे आणि यावरूनच शेतकऱ्यांची नाराजी मोठ्या प्रमाणात तयार झाली होती. शेतकरी नेत्यांनी आंदोलनं सुद्धा केली, तसंच लोकप्रतिनिधी म्हणजेच आपले आमदार आणि खासदारांनी सुद्धा हा प्रश्न सरकार दरबारी मांडला होता. मग काय झालं तर पीक विमा योजनेविषयी केवळ शेतकरीच नाही तर राज्य पातळीवर सुद्धा चर्चा सुरू झाली, तसंच योजनेच्या नियमाविषयी सुद्धा बोललं जाऊ लागलं. मग हा मुद्दा फक्त आपल्या अग्रिम भरपाईबाबतच नव्हता, तर नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जो काही अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली आणि यामुळे जे काही पिकांचं नुकसान झालं त्यावरून सुद्धा हाच गोंधळ पुढे सुरू राहिला. कारण शेतकऱ्यांनी पूर्वसूचना देऊन सुद्धा अनेक ठिकाणी बहुतांशी दिवस म्हणजे काही ठिकाणी काही आठवडे तर काही ठिकाणी अनेक महिने सुद्धा पंचनामे झाले नाहीत. पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी तिकडे फिरकले सुद्धा नाहीत. काही शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना परस्पर नाकारण्यात आल्या, त्यासाठी त्यांना योग्य ते कारण सुद्धा देण्यात आलं नाही. त्यामुळं शेतकऱ्यांची नाराजी वाढतच गेली आणि त्यातच आता पुढच्या काही काळामध्ये निवडणुका होत्या, त्यामुळे शेतकऱ्यांची ही नाराजी लक्षात घेऊन काही लोकप्रतिनिधी सरकार दरबारी गेले, आपल्या मंत्र्यांकडे गेले, त्यामुळे हा मुद्दा मंत्री पातळीवर गेला, परंतु तिथं सुद्धा तोडगा निघाला नाही. पीक विमा योजनेचा हा जो काही गोंधळ होता तो गोंधळ राज्य पातळीवर आधीच पोहोचलेला होता. मुख्यमंत्र्यांनी अनेकदा यावर तोडगा काढू असं सांगितलं होतं, पण तरी हा गोंधळ सुरूच राहिला. अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या की यंदा सुद्धा आमच्या तोंडाला पानं पुसली जाणार, पण तसं पाहिलं तर यंदा दुष्काळ आहे आणि पिकाचं उत्पादन कमी झालं हे खुद्द सरकारने सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि सरकारनं नुकसान भरपाई देण्यासाठी म्हणजेच सरकारी मदत देण्यासाठी जे काही पंचनामे केले त्यावरून हे स्पष्ट देखील होतं. परंतु सरकारचे पंचनामे आणि विमा कंपन्यांचे पंचनामे याच्यामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात फरक दिसून येत होता. त्यामुळं हा मुद्दा प्रकर्षाने पुढं आला आणि लोकप्रतिनिधींनी यावर बोट ठेवत सरकारकडे तक्रारी सुरू केल्या. पीक विमा योजनेत सुधारणा करण्यासाठी एक समिती नेमली जाईल असं या बैठकीत ठरवण्यात आलं. मग नेमकं पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना कोणते बदल अपेक्षित आहे, म्हणजे पीक विमा योजनेत सुटसुटीतपणा यावा आणि शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळावा, थोडक्यात काय पीक विमा योजनेचा उद्देश साध्य व्हावा यासाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे, नियमात कोणते बदल अपेक्षित आहे, याविषयी आम्ही शेतकरी आणि शेतकरी नेत्यांशी चर्चा केली.
मग त्यांनी कोणते उपाय सुचवले ते बघूयात. पहिला बदल जो सुचवण्यात आला तर तो उंबरठा उत्पादनाविषयीचा आहे. पीक विमा भरपाई काढताना उंबरठा उत्पादनाची अट काढून टाकावी असं शेतकरी आणि शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की कृषी विभाग उत्पादन काढण्यासाठी जी आकडेवारी वापरतं त्याचाच वापर पीक विमा योजनेत व्हावा, वेगळं उंबरठा उत्पादन काढण्याची गरज नाही, यामुळे आमच्यावर अन्याय होतो. दुसरा उपाय जो सुचवण्यात आला तो आहे तर पिकांचे नुकसान झाल्यानंतर पूर्वसूचना देण्यासाठी शेतकऱ्यांना जसे बहात्तर तासांचा कालावधी दिला जातो, तसेच शेतकऱ्यांची पूर्वसूचना प्राप्त झाल्यानंतर बहात्तर तासात त्या शेतकऱ्याच्या नुकसानीचा पंचनामा विमा कंपन्यांनी करावा. पंचनामे वेळेत होत नसल्याने नुकसान होऊनही शेतकऱ्यांना भरपाईपासून वंचित राहावे लागते. आता यंदाचा हा अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे, त्यामुळे ही मागणी पुढे रेटली जाते. तिसरा जो बदल सुचवण्यात आला तर तो आहे शेतकऱ्यांना किती विमा भरपाई मिळणार याची स्पष्टता असायला हवी. शेतकऱ्याला मिळालेली भरपाई कोणत्या आधारे दिली, म्हणजेच किती क्षेत्र किती टक्के नुकसानग्रस्त दाखवलं हे शेतकऱ्याला एस एम एसद्वारे मिळायला हवे. चौथा उपाय सुचवला तो म्हणजे शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई जाहीर झाल्यानंतर काही महिने पैसे मिळत नाही, त्यामुळे त्या त्या हंगामातील विमा रक्कम किती दिवसांमध्ये शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे या नियमाचे पालन व्हायला हवे, म्हणजेच वेळेत नुकसान भरपाई मिळायला हवी. पाचवा उपाय सुचवला तो आहे काही वाद निर्माण झाला तर विमा भरपाई रखडते. विमाच्या वादावर अंतिम तोडगा केंद्रीय पातळीवर निघतो, पण यात खूप वेळ जातो, त्यामुळे अंतिम तोडगा राज्यातच निघायला हवा अशी मागणी सुद्धा शेतकरी आणि शेतकरी नेत्यांनी केली आहे. आता सहावी जी मागणी आहे किंवा उपाय आहे, प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या नुकसान पातळीच्या प्रमाणानुसार भरपाई मिळायला हवी. प्रत्येक शेतकऱ्याचे बांधावर जाऊन पंचनामे सक्तीचे करावेत. सातवा उपाय सुचवला आहे अग्रिम भरपाईतील एकवीस दिवसांचा पावसाचा खंड ही अट वगळावी. यंदा अनेक मंडळात पाच ते दहा मिलीमीटर पावसाने खंड मोडला होता आणि अनेक मंडळ अग्रिम भरपाईपासून वगळण्यात आले. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी विमा कंपन्यांची पूर्णवेळ कार्यालय आणि प्रतिनिधी असणे बंधनकारक करावेत. आता शेतकरी आणि शेतकरी नेत्यांनी हे जे काही उपाय किंवा सुधारणा सुचवल्यात याचा अनुभव आपल्याला मागच्या काही वर्षांपासून येतच आहे. म्हणजे शेतकऱ्यांना नेमक्या कोणत्या अडचणी येतात आणि पीक विमा योजना सुटसुटीत म्हणजे सोपी करण्यासाठी नेमकं काय करायला हवं हे शेतकऱ्यांनी सुचवलं आहे. आता शेतकऱ्यांच्या या सूचना म्हणजेच उपाययोजना सरकार गांभीर्यानं घेतं का ते सुद्धा पाहावं लागेल. पीक विमा योजनेच्या या घडामोडीमध्ये पुढं काय होईल हे आम्ही तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.